नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही सेक्स एक सुखी जीवनाचा मंत्र. डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या लाईव्ह भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मंडळी, लैंगिक इच्छा, आकांक्षा, ऊर्जा ही समस्त प्राणी वर्गाच्या अस्तित्वाचा उगम आहे. पण इतर प्राणी आणि मानव यांच्या लैंगिकतेत फरक आहे, महत्त्वाचे फरक आहेत आणि ते समजून घेण्यासाठी आमचा हा मंच आहे. मंडळी, या मंचावर याआधी आपण सेक्स आणि त्या संदर्भातल्या विविध महत्त्वाच्या विषयांवर डॉक्टर विजय दहिफळे यांच्याकडनं शास्त्रोक्त माहिती जाणून घेतलेली आहे. मग योगा, म्युझिक, झुंबा, सेक्स, धूम्रपान, मद्यपान अशा अनेक विषयांवर डॉक्टरांनी आपल्याला वेळोवेळी सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे, सहज शैलीत मार्गदर्शन केलं आहे. आज सुद्धा एका महत्त्वाच्या विषयांवर डॉक्टरांचं मार्गदर्शन आपण घेणार आहोत. मात्र त्याआधी डॉक्टरांबद्दल जाणून घेऊयात एका व्हिडिओच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. तर वयाच्या 50च्या उंबरठ्यावर आपलं सेक्स लाईफ कसं असावं हे सांगण्यासाठी डॉक्टर विजय दहिफळे पुन्हा एकदा आपल्या साम टीव्हीच्या स्टुडिओत आलेले आहेत. त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत आहे तुमचं आमच्या स्टुडिओत.
नमस्कार.
मंडळी, सुदृढ वैवाहिक नातेसंबंधांसाठी निरोगी लैंगिक जीवन हे फार महत्त्वाचं आहे बरं का. पण जेव्हा शारीरिक, लैंगिक किंवा भावनिक संबंध चांगले नसतात तेव्हा वैवाहिक जीवन सुद्धा अतिशय त्रासदायक, वेदनादायक बनू शकतं. आपल्या शोचे नियमित प्रेक्षक असलेले एक निवृत्त शिक्षक आपल्या 36 वर्षाच्या घटस्फोटित मुलाला घेऊन सरांच्या ठाणे ओपीडीला आले होते. मुलाचं पहिलं लग्न मोडलं आणि त्यामुळे त्यांचे वडील चिंतित होते. मुलाला कमजोरीची लैंगिक समस्या होती आणि त्यामुळे त्यांची पत्नी सुद्धा सतत त्यांच्याशी वाद घालायची, दोघांचीही प्रचंड भांडणं व्हायची. पत्नी सतत इतरांना आपल्या पतीच्या लैंगिक समस्येविषयी सांगायची, त्याला अपमानास्पद हीन दर्जाची वागणूक द्यायची आणि त्यामुळे या मुलाचा आत्मविश्वास कुठेतरी डळमळीत झाला होता, ढळत चालला होता, नैराश्य त्यांना एक प्रकारचं आलं होतं. आता पालकांना त्यांचं पुन्हा लग्न करायचं होतं, पण त्याआधी मुलाच्या लैंगिक समस्येचं समाधान होणं सुद्धा महत्त्वाचं होतं, नाही का? आणि म्हणूनच ते मोठ्या आशेने डॉक्टर विजय दहिफळे यांच्या ठाणे ओपीडीला आले होते. डॉक्टर विजय दहिफळे यांनी या गृहस्थांना आधार दिला, तसंच त्यांच्या मुलाला तपासलं, त्यांची लैंगिक समस्या काय आहे हे त्यांना आणि त्यांच्या पालकांना समजून सांगितलं आणि मुलाच्या लैंगिक समस्येवर उपचार सुद्धा दिले. डॉक्टर, खरं तर ही समस्या प्रत्येक घरात आपल्याला आजकाल जास्त प्रमाणात मी म्हणेन दिसायला लागली आहे.
हो, आता सर्वात महत्त्वाचं तुम्ही या ठिकाणी म्हणाल की आता या सर्व स्टोरीमध्ये चूक कोणाची होती?
आपण मुलाची चूक म्हणू शकतो का मुलीची? हे बघा, कमजोरी मुलाला होती हा, आणि परेशानी कोणाला होती?
खरंय.
मुलीला. मुलीने वाट पाहिली काही वर्ष, मग वाट पाहून जर तुम्ही कमजोरी नीट नाही केली तर मग शेवटी पर्याय काय उरतो?
तर साहजिकच आहे.
मग या ठिकाणी आपण तुम्ही करत बसायचं नाही. आपल्या ह्या सुखी मंत्राचा जो डायस आहे त्याचा उपयोग त्यासाठी तर आहे. मित्रांनो, या ठिकाणी सांगतो, जेव्हा तुम्हाला कमजोरी असेल, माझ्याकडे कुठल्या स्टेजला आले तुम्ही की तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला घटस्फोटित होऊन मुलगी निघून जाऊन दुसरं लग्न व्हायच्या वेळेला आले, मग यात चूक काय? यामध्ये सर्वात महत्त्वाचं मी नेहमी जसं सांगतो की लग्ना अगोदरच ओपनली तुम्ही आणि सर्व पालकांनी डिस्कस करून आपल्या मुलाचा प्रॉब्लेम ॲक्सेप्ट करा, तो नीट करा आणि नंतरच तुम्ही लग्न करा. आपल्या ह्या डिस्कशनमध्ये स्पेशली मी ह्या साम टीव्हीचा धन्यवाद त्यामुळे म्हणतो की असे कितीतरी पालक, कितीतरी आईवडील आपल्या ह्या डिस्कशनमुळे जागृत झालेले आहेत. आणि यात सर्वात महत्त्वाचं, या ठिकाणी लग्ना अगोदर तुम्ही या गोष्टी सॉल्व्ह केल्या, मुलगा असो मुलगी असो, तर मग एकमेकावर ब्लेम करायची वेळ येत नसते. या ठिकाणी मुलीचीही चूक नाही, मुलाची चूक म्हणता येईल का समजा ट्रीटमेंट नाही घेतली तर? कारण काही ठिकाणी स्पेशली मुली सांगतात, सर मी यांना सांगून सांगून कंटाळले, हे माझ्याशी भांडतात, माझ्या कंप्लेंटकडे लक्ष देत नाहीत, म्हणून अशी वेळ येते. आणि असं घडू नये म्हणून हा ओपन मंच आपला ठेवलेला आहे आणि आपण आज यामध्ये विस्तृतपणे डिस्कस करूया.
म्हणून खरंच आमचा हा मंचच त्यासाठी आहे की तुम्ही तुमच्या लैंगिक समस्या किंवा लैंगिकतेबाबत तुमच्या मनात सेक्सबाबत काही प्रश्न असतील तर तुम्ही ते निसंकोचपणे विचारावेत आणि तुम्हाला काही लैंगिक समस्या असतील तर त्या तुम्ही मान्य केल्या पाहिजे, त्याबद्दल व्यक्त झालं पाहिजे. डॉक्टर विजय दहिफळे यांना देखील तुम्ही त्यामुळे भेटू शकता आणि त्यांचं मार्गदर्शन समुपदेशन घेऊ शकता. सरांची महाराष्ट्रभरातली वेगवेगळ्या ठिकाणची क्लिनिक आहेत, मग संभाजीनगर, पुणे, नेरूळ, दादर, ठाणे, कल्याण, नाशिक, नागपूर, नवी मुंबईमध्ये खारघर इथं मेडिकवर हॉस्पिटलमध्ये सुद्धा डॉक्टर उपलब्ध आहेत. या सगळ्या सेंटर्सवर तुम्ही जाऊ शकता. जे सेंटर तुम्हाला जवळ पडेल तिथे तुम्ही जाऊ शकता. अनेक जण नियमितपणे या सेंटर्सवर येतात, सरांचा सल्ला घेतात. तुम्ही सुद्धा तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन समाधान करून घेऊ शकता. आणि त्यामुळे तुम्हाला जर अपॉइंटमेंट घ्यायची असेल डॉक्टरांची तर आमचे संपर्क क्रमांक आम्ही दिलेले आहेत, त्यामुळे व्यक्त व्हा आणि तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन करून घ्या. डॉक्टरांना भेटा, नक्कीच ते तुम्हाला अतिशय चांगलं मोलाचं असं मार्गदर्शन करतील. आणि आता तुमच्या मनात काही शंका कुशंका असतील तर सरांना तुम्ही थेट आमच्या कार्यक्रमात सहभागी होऊन या सगळ्या प्रश्न, या सगळ्या शंका कुशंका विचारू शकता. आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे 0226930 244. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. डॉक्टर, आज आपण खरं तर सेक्समुळे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या काय परिणाम होतो आपल्या शरीरावर ते आपण जाणून घेणार आहोत.
बरोबर आहे, नक्कीच नक्कीच
तर त्यासाठी सुरुवातीला आम्हाला याबद्दल थोडंसं सांगा.
नक्कीच नक्कीच. म्हणजे वैज्ञानिक दृष्टीनं या ॲक्टिव्हिटीचं काय महत्त्व असेल हे आपण सांगूया.
मित्रांनो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो, निसर्गाने ज्या ज्या गोष्टी तयार केलेल्या आहेत त्या गोष्टी तुमचं स्वास्थ्य मेडिसिन किंवा हॉस्पिटलची गरज न पडता मेंटेन राहण्यासाठी केलेल्या आहेत. फिजिकल आहे, मेंटल आहे, सायकॉलॉजिकल आहे, स्पिरिच्युअल आहे. हे फिटनेस का मेंटेन राहतं? ही ॲक्टिव्हिटी केल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये जे हार्मोन्सची उलाढाल होत असते, जे लो मॉलिक्यूल तयार होत असतात, ज्या ठिकाणी ऑक्सिटोसिन आहे, डोपॅमिन आहे किंवा बऱ्याचदा काय असतं या ठिकाणी epinephrine, nor epinephrine, phenyl ethylamine अशा प्रकारचे हे हार्मोन्स बनतात. इस्ट्रोजन आहे, प्रोजेस्ट्रॉन आहे, टेस्टोस्टेरॉन आहे, अशा प्रकारचे मॉलिक्यूल देखील त्या ठिकाणी तयार होत असतात. मग त्याचा फायदा काय होतो? समोरच्या व्यक्तीची जर इम्युनिटी वाढवायची असेल, समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही सांगा, आपलं नुसतं जेवण करणं आणि आराम करणं असं असतं तर मग कशाला आपली उत्पत्ती झाली असती? तर बॉडीची इम्युनिटी वाढवणे, अँटी एजिंग आहे, प्रतिकारशक्ती वाढवणे, त्याचबरोबर तुमचं quality of life, personality development आणि लाँग पिरियडसाठी तुम्ही चांगला आणि फिट राहणं आणि शतायुषी होण्यासाठी तुम्ही जर नेहमीसाठी एकमेकाच्या कन्सेंटनी, संमतीने जर ॲक्टिव्ह राहिलात तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सुखी जीवनाचा मंत्र नेहमीसाठी तेवत राहण्यास काहीच अडचण येणार नाही.
डॉक्टर, एक महिला प्रेक्षक जोडल्या गेलेले आहेत, सुवर्णा पुण्यावरनं बोलतात, त्यांचा कॉल घेऊया.
चला घेऊया या.
सुवर्णाजी, स्वागत आहे तुमचं आमच्या कार्यक्रमात. विचारा प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्ते जी, बोला.
हां, ॲक्च्युली मला हे विचारायचं होतं की लग्नानंतर काही समस्या आल्या होत्या मला सेक्सच्या बाबतीमध्ये.
हां, बर, हां,
तर शीघ्रपतनाच्या बाबतीमध्ये जास्त करून ती समस्या होती.
बर,
पण आता परत माझं अजून एक असं झालंय की मी आता सध्या म्हणजे बाळ आहे मला एक 9 महिन्याचं आणि आता माझी स्वतःची इच्छा होत नाहीये सेक्स करायची.
हां, ओके, अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं.
अच्छा
तर मग काय करायला पाहिजे असं तुम्हाला प्रश्न आहे, बरोबर आहे?
तर मग काय करायला पाहिजे? आणि दुसरी गोष्ट अजून एक अशी आहे की इच्छा कधी कधी झाली तरी सुद्धा मला त्या पूर्वीच्या गोष्टी आठवतात की मग मला ती सुख मिळेल की नाही.
अच्छा.
ओके, म्हणजे त्या शीघ्रपतनामुळे जे तुम्हाला असं अर्धवट क्रिया झाल्यानंतर जो डिस्टर्बन्स येतो तसा तर होईल का अशी भीती वाटते, बरोबर आहे?
हा, अशी भीती वाटते आणि मग त्याचा परिणाम कदाचित माझ्या प्रेग्नन्सीवर झाला असेल किंवा काय ते नाही माहिती मला.
नक्कीच नक्कीच सांगूया तुम्हाला, नक्कीच छान उत्तर देऊया. पहा किती सुंदर प्रश्न विचारलेला आहे.
हम्म.
ही कॉमन समस्या आहे. म्हणजे बऱ्याचदा पार्टनर जर तुम्हाला सॅटिस्फाय करू शकत नसेल तर मग जाऊ दे, तुम्ही क्रियेतच कशाला जाता. दुसरी गोष्ट काय सांगितली, बरं ठीक आहे, आता प्रेग्नन्सी राहिली, बाळ 9 महिन्याचं आहे आणि आता त्यांना इच्छा होत नाही, सांगूया आपण यांना.
हम्म.
या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, जेव्हा बरेचसे फोन येतात ना असे असे दबत दबत विचारतात, ह्या भगिनींचं अतिशय अभिनंदन आणि कौतुक. कारण असं आहे की पुरुषांची समस्या पुरुष ॲक्सेप्ट करत नाहीत बऱ्याचदा, की मी फिट आहे, मला काही होत नाही, मला काही दाखवायची गरज नाही. पण असं नसतं.
जसं तुम्हाला इजॅक्युलेशन झाल्यानंतर, वीर्यस्खलन झाल्यानंतर त्या ठिकाणी सॅटिस्फॅक्शन मिळतं, त्याच पद्धतीने फिमेल्समध्ये देखील एक ऑर्गॅझम किंवा त्या ठिकाणी तृप्ती मिळत असते एक 10 ते 15 मिनिटं तुमची ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर. नक्कीच यांनी तज्ज्ञांना भेटून, सेक्सॉलॉजी, अँड्रॉलॉजी, युरॉलॉजीना भेटून ही समस्या दूर केली पाहिजे. आणि दुसरं महत्त्वाचं, बऱ्याचदा जेव्हा बाळाचं फिडिंग चालू असतं त्यावेळेला प्रोलॅक्टिनच्या मात्रा वाढलेल्या असतात. प्रोलॅक्टिनच्या मात्रा वाढल्यानंतर त्या ठिकाणी लॅक्टेशन सुरू असतं आणि प्रोलॅक्टिन हाय असताना इच्छाशक्ती कमी झालेली असते. त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. या ठिकाणी हळूहळू जसं बाळ दूध कमी प्यायला लागेल, दूध कमी होत जाईल, तसं जर तुमचे जे अँड्रोजन्स आहेत, इस्ट्रोजन आहेत, टेस्टोस्टेरॉन आहेत ते वाढतील. तरी देखील फरक नाही पडला तर तज्ज्ञांना भेटा. इव्हन तुमच्या पतीला देखील त्या ठिकाणी घेऊन या. आणि ही मनातली जी भीती आहे ना, परत आणखी मला असं झालं तर, असं घाबरू नका. का? कारण हा सुखी जीवनाचा मंत्र हा डायस या ठिकाणी का उभा करण्यात आलेला आहे की ज्या भगिनींना मनातलं बोलता येत नाही, त्यामुळे ते मनात कुढत राहतात आणि त्याचा परिणाम ते सांगतायत की तुम्ही प्रेग्नन्सीवर होतो आणि आणखी भीती वाटते, मला जर असं अर्धवट सॅटिस्फॅक्शन मिळालं तर माझी सायकोलॉजिकल कंडिशन आहे, मानसिक अवस्था आहे, यावर परिणाम होईल. तर नक्कीच तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तुम्ही ह्या सध्याच्या पिरियडमध्ये 1, 2, 3 महिने वाट पहा, तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी, युरॉलॉजी, अँड्रॉलॉजीला भेटा, दोघंजण सोबत या, नक्कीच या प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळेल आणि नक्कीच तुमचं जीवन आनंदी आणि सुखी होऊन जाईल.
नक्कीच डॉक्टर, आणखी एक फोन आलेला आहे रुपाली यांचा जालन्यावरून, त्यांचा कॉल घेऊया.
घेऊया घेऊया या.
रुपाली, विचारा प्रश्न डॉक्टरांना.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
नमस्कार.
सर, स्त्री पुरुषांमध्ये जर प्रायव्हेट पार्टवर अनावश्यक केस असतील तर त्यावर काय ट्रीटमेंट असते आणि सेक्शुअल हायजीनचे काय महत्त्व आहे त्याबद्दल माहिती द्या.
वा, किती किती महत्त्वाची गोष्ट आहे.
सेक्शुअल हायजीन विषयी प्रश्न.
आणि म्हणजे आजच्या डेटला हा सर्वात मोठा अवेअरनेस आणि आपल्या ह्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या साम टीव्हीच्या मंचाचे यश मी सांगतो, कारण भगिनी ह्या ओपनली इन्व्हॉल्व होतात. सेक्शुअल हायजीन फार मोठा टॉपिक आहे, सांगूया.
खरं.
जसं आपल्याला वाटतं की आपण फार सुंदर दिसावं, आपण फार अट्रॅक्टिव्ह दिसावं, अहो नुसतंच बाहेरनं कपडे घालून आणि मेकअप करून सुंदर दिसून उपयोग आहे का? आतमध्ये काय आहे? बऱ्याचदा काय होतं माहिती का, काही कारणामुळे हे सेक्स एज्युकेशन नसल्यामुळं आपल्याकडं ना पॅरेंट्स, ना पालक, ना कुणी घरची व्यक्ती त्यांना सांगत नाही. तुमच्या बऱ्याचदा अंडरआर्म्स आहेत, तुमच्या ग्रोईंग रिजनमध्ये हेअर्स वाढलेले असतात, त्या ठिकाणी काही इन्फेक्शन झालेले असतात, ते तुम्ही क्लीन ठेवत नसल्यामुळं बऱ्याचदा काय होतं, समोरचा पार्टनर हा डिस्ट्रॅक्ट होतो. मग डिस्ट्रॅक्ट झाल्यामुळं काय होतं, त्या ठिकाणी अहो साधं पाहूनच तुम्हाला इच्छा झाली नाही, त्या ठिकाणी तुम्हाला बॅड ओडर आला, त्या ठिकाणी चांगलं अट्रॅक्टिंग लुक नाही दिसलं, तर तुम्ही कसं त्या क्रियेमध्ये इन्व्हॉल्व व्हाल? आपले हे पंचज्ञान जे दिलेले आहेत, तुम्ही बऱ्याचदा असं अंधार ग्रुप करून तुमची क्रिया करायला लागता ना, तुम्हाला समोर काही दिसतं ना काही व्हिज्युअल सेन्सेशन तुम्हाला येतं, का ऑडिटरी सेन्सेशन तुम्हाला येत नाही किंवा टॅक्टाईल सेन्सेशन नाही. तर ह्या गोष्टी त्यामध्ये इन्व्हॉल्व असतील तरच त्या ठिकाणी इंटरेस्ट येतो. आणि जर हे अनावश्यक केस असतील, अनवॉन्टेड, बऱ्याचदा हिरसुटिझम नावाची एक कंडिशन असते, टेस्टोस्टेरॉन जास्त असल्यामुळे किंवा PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरी डिसीज जे असते त्यामध्ये जास्त हेअर असतील तर लेझर इपायलेशन लेझरद्वारे आपल्याला ते हेअर्स तुम्हाला रिमूव्ह करता येतात. आणि बऱ्याचदा आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात बरीच माहिती दिलेली आहे, त्यात तुम्हाला हे इन्फॉर्मेशन मिळेल. नक्कीच तुम्हाला काळजी करायची गरज नाही.
डॉक्टर, सिंधुदुर्गावरनं फोन आहे राजू कदम यांचा, त्यांचा कॉल घेऊया.
व्हेरी गुड, घेऊया.
राजूजी, विचारा डॉक्टरांना प्रश्न विचारा.
मॅडम नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
हॅलो.
बोला बोला, ऐकतोय आम्ही.
नमस्कार, विचारा प्रश्न.
हां मॅडम, प्रश्न असा आहे की लैंगिक संबंधीबद्दल कळलं काय? माझं वय आता 48 आहे.
ओके, सांगा ना, विचारा, बिंदास विचारा, काय समस्या आहे तुम्हाला?
बोला बोला, निसंकोचपणे विचारा राजूजी.
वय 48 आहे आणि तुम्हाला काही कमजोरी किंवा काही समस्या वाटते का? ठीक आहे, सांगूया ना. बऱ्याचदा काय होतं, काही कारणामुळे हे लाजतात, सांगत नाहीत.
नक्कीच त्यांना खरंय.
आणि याचंही तुम्हाला एक साधं एक्झाम्पल देतो की माझ्या ओपीडीमध्ये देखील काय होत असतं या ठिकाणी. बऱ्याचदा समोर आल्यानंतर समजा विचारलं मी किंवा कसे काय आले तुम्ही, तुम्ही शो पाहिला ना? हो पाहिला, खूप छान माहिती मिळाली म्हणे आम्हाला. तर मग असंच कुठेतरी मला लघवीला थोडंसं काहीतरी आग वगैरे होते. अहो तुम्ही ओपनली सांगा ना. या ठिकाणी हे बघा, तुम्हाला कुठलाही ताप आला, थंडी आली, काही चेहऱ्याला झालं, कुठंही काही झालं, तुम्ही न बुजता जसं सांगताना तसं या ठिकाणी सांगायला पाहिजे. म्हणजे माझ्याकडे आल्यानंतर मी स्वतःहूनच मला ती हिस्ट्री सुरू करावी लागते की मग तुम्हाला काही कमजोरी आहे का, मग काही शीघ्रपतन आहे का, मग काही लहान, हो हो हो, हे सगळं काही आम्हाला आहे. तर अशा पद्धतीने ते सांगतात. तर महत्त्वाचा एकच भाग आहे की आपल्याकडं सेक्स एज्युकेशन, अवेअरनेस, सेफ्टी याचं लॅक ऑफ नॉलेज असल्यामुळं हे मी कसं विचारावं. अहो साधा आपल्याला फोन जरी लावला ना, कुठेतरी कोपऱ्यामध्ये असा एखादा फोन घेऊन जातात आणि मग तिची रेंजच निघून जाते. मग एकच महत्त्वाचं सांगेन मित्रांनो, कुठल्याही समस्येला घाबरू नका, हीच ती वेळ आहे आता. आत्ताच विचारलं तर तुमचं शंका समाधान होईल, नाही तर मनातच कुडत जर बसले तर आपला जर समजा आपल्या पार्टनरसमोर इन्सल्ट झाला, त्या दिवशी आपण काही क्रिया करू शकलो नाही, तर दुसऱ्या दिवशी तुमचा दिवस फार वाईट जात असतो. तुम्ही स्वतःला पर्सनॅलिटी डाऊन समजता, मी ॲक्टिव्ह नाही असं समजता. म्हणूनच सांगतो, ओपनली बोला, डिस्कस करा आणि सेक्शुअली ॲक्टिव्ह राहिले तर बौद्धिक दृष्टीनं आणि कामामध्ये देखील तुम्ही फ्रेश आणि ॲक्टिव्ह राहू शकता.
अच्छा, यानंतर साधनाजी आहे जामखेडवरनं, त्यांचा कॉल घेऊया.
घेऊया, चालेल.
साधनाजी, विचारा तुमचा प्रश्न.
नमस्ते सर.
हा, बोला बोला.
नमस्ते जी, बोला.
मासिक पाळीच्या दरम्यान होणाऱ्या वेदना कमी कशा कराव्यात याबद्दल सांगा सर.
अच्छा, मासिक पाळी दरम्यान होणाऱ्या वेदना,
कमी कशा कराव्यात?
त्याविषयीच कमी कशा कराव्यात याविषयी विचारतात त्या.
ओके ओके, त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगायची. चला, म्हणजे हा सुद्धा देखील बेसिक प्रश्न आहे की बऱ्याचदा पाळी यायचं म्हटलं की त्या मुलीला टेन्शन येतं आता, की म्हणजे हा, आणि भीती वाटते आणि काय करावं समजत नाही, बोलता येत नाही.
की आता वेदना जास्त होतील.
सांगूया यांना, आपण बेसिक नॉलेज प्रत्येकाला राहणं आवश्यक आहे. हे बघा, पहिला डॉक्टर कोण असतो? पहिले डॉक्टर तुम्ही स्वतः आहात. का? कारण तुमच्या बाथरूममध्ये तुम्ही स्वतःला पाहू शकता, तुमचे पार्ट्स तुम्ही पाहू शकता, त्याचे हेल्थ पाहू शकता. पाळीमध्ये बऱ्याचदा ब्लिडिंग होताना युट्रस म्हणजे गर्भाशय आणि योनीचा भाग कॉन्टॅक्ट होत असतो, त्यामुळे त्या ठिकाणी स्पाझम होत असतं. मग अशा वेळेला तुम्हाला ते टाळायचं असेल तर पाळी येण्याच्या अगोदर त्या ठिकाणी जर तुम्ही संबंध प्रस्थापित केले तुमच्या रुटीन कल्चरल फ्रेममध्ये राहून, तर त्या केसेसमध्ये ऑक्सिटोसिन, डोपॅमिनसारखे रिलॅक्संट तयार होत असतात. कॉन्ट्रॅक्शन झाल्यामुळे त्या पिरियडमध्ये ऑर्गॅझम झाल्यामुळं त्या ठिकाणची सायनसेस म्हणजे युट्रसमध्ये ब्लिडिंग जिथनं होते ते सायनसेस कॉन्ट्रॅक्ट होतात, स्क्वीज होतात, अंगावरनं जरा फ्लो देखील कमी होतो. त्या ठिकाणी हे स्पाझम जे होत असतं योनीचं आहे किंवा युट्रसचं आहे ते देखील कमी होतं. सर्वात महत्त्वाचं, यामुळे तुम्ही सेक्शुअली ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे आणि ते ॲक्टिव्हपणा राहिल्यानंतर नक्कीच तुमचे ह्या वेदना कमी होतील. आणि या व्यतिरिक्त नाही कमी झाल्या तर सेक्सॉलॉजी, युरोलॉजी अँड्रोलॉजीला भेटून तुम्ही त्याचं नक्कीच समाधान करून घेऊ शकता.
डॉक्टर, खूप फोन येत आहेत. जयंत दाभाडे आता आहेत आपल्यासोबत यवतमाळवरनं, त्यांचा कॉल घेऊया.
आहे, घेऊया, चालेल, नक्कीच घेऊया. या,
जयंतजी विचारा, प्रश्न विचारा.
ऐकतोय आम्ही, बोला
जयंतजी विचारा.
बोला बोला. काही व्यत्यय असेल काही हरकत नाही.
त्यांच्यापर्यंत आवाज बहुतेक जात नाहीयेत.
तर आपण आपलं रुटीन जे आहे सेक्शुअल हायजीन त्यावर कंटिन्यू करूया.
नक्कीच त्याविषयी बोलूया.
तर मित्रांनो, परत मी तुम्हाला सांगतो, हे हायजीनबद्दल मी सांगणं या ठिकाणी का उद्देशून सांगतो. बऱ्याचदा आपल्या बॉडीमध्ये आपण जे रुटीन काम करतो तेव्हा काही स्वेटिंग आहे किंवा बऱ्याचदा त्या ठिकाणी जो बॉडीचा स्मेल येत असतो. परत आणखी सांगतो, हायजीनमध्ये तुम्हाला असलेल्या सवयी असतात, काही टोबॅको च्युईंग आहे, सिगारेट स्मोकिंग आहे, काही ड्रिंकिंग आहे. मग अशा कंडिशनमध्ये काय होतं, एका पार्टनरला ते आवडतं, दुसऱ्या पार्टनरला ते आवडत नाही. मग अशा वेळेला जेव्हा त्यांची जवळीक यायला लागते, मग पार्टनरच्या वेगवेगळ्या अपेक्षा असतात. मग त्या अपेक्षामध्ये त्यांना त्यांना जवळीक येणं, त्याचा एकमेकाचा स्मेल आला तर त्यामुळं देखील ते एकमेकापासून दूर जातात, क्रियेमध्ये इन्व्हॉल्व्ह होत नाहीत. तर ही बेसिक हायजीन ठेवणं अतिशय आवश्यक असतं आणि याची डिटेल माहिती आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात विस्तृतपणे दिलेली आहे.
डॉक्टर सुरेखा यांचा फोन आहे अकोलावरून, त्यांचा फोन घेऊया.
घेऊया, हरकत नाही. या,
सुरेखाजी विचारा प्रश्न.
सर नमस्कार.
नमस्ते जी, बोला.
सर, माझा प्रश्न आहे की सर्कमसिजन सर्जरी जर झाली असेल पुरुषांमध्ये तर लिंगामध्ये वाकडेपणा येतो का आणि त्यावर काय ट्रीटमेंट आहे आणि किती?
हां हां हां, अच्छा, एक्सलंट, व्हेरी गुड.
त्यांचा
म्हणजे सर्कमसिजन सर्जरी झाल्यानंतर त्यामध्ये लिंगामध्ये वाकडेपणा येतो का, हा अतिशय बेसिक प्रश्न आहे. देऊया उत्तर आपण. मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट सांगतो. निसर्गाने जो प्रत्येक अवयव तुम्हाला दिलेला आहे त्याचं काहीतरी काम आहे, त्याचं काहीतरी यूज आहे म्हणून दिलेला आहे. जेव्हा समोरची फोरस्किन स्पेशली पुरुषांमध्ये दिलेली असते तर का दिलेली असेल, त्याचं काही काम नसतं तर ती आलीच नसती. ती संवेदनशील असते, तो आपल्या गोलाकार भागाला प्रोटेक्शन करत असतं, त्या ठिकाणी लुब्रिकेशनसाठी फायदा होत असतो. त्यामध्ये अतिशय चांगले नर्व फायबर असतात आणि ॲक्टिव्हिटीच्या दरम्यान ती मागं रोल झाल्यानंतर त्या ठिकाणी शीघ्रपतन होऊ नये म्हणून कॉन्स्ट्रिक्शन बँड तयार करत असतं. समजा काही जणांना जन्मताच फायमोसिस म्हणजे समोरची स्किन ही मागं जातच नसते. मग अशा वेळेला जर त्याला कट करायची गरज पडली, सहसा 1 ते 2 वर्ष आपण वाट पाहायची असते, कारण नॅचरली ती ग्लासला चिपकलेली असते, त्याला प्रोटेक्शन द्यायला. समजा त्यानंतर देखील त्या ठिकाणी फुगा येत असेल, त्या ठिकाणी पेन होत असेल, इन्फेक्शन होत असेल, आपण डायलेटेशन करून पाहतो, लुब्रिकेशन वापरून पाहतो आणि तरी देखील नेहमी नेहमी त्याचा त्रास असेल तर पार्शियल सर्कमसिजन म्हणजे इरेक्ट झाल्यानंतर जेवढा डायमीटर त्या ग्लान्सचा होतो समोरचा, तेवढ्याच डायमीटर ओपन राहील एवढी स्किन ही कट झाली जाते. मग त्याचा आपल्याला सेक्शुअल ॲक्टिव्हिटी काही साईड इफेक्ट होत नसतो. आणखी काय विचार, तर वाकडेपणा येतो का, का हे असं का होतं? बरेच जण सर्कमसिजन हे साधी शस्त्रक्रिया समजतात. ही अजिबात साधी शस्त्रक्रिया नाही. बऱ्याचदा एक्स्ट्रा स्किन जर कट झाली तर 6 o'clockला त्याचे अटॅचमेंट समजा ओव्हर कटिंग झालं तर त्यामध्ये बेंड येतो आणि नंतर जेव्हा क्रिया करता त्यावेळेला त्या ठिकाणी वेदना होणं, त्या ठिकाणी प्रॉपर ॲक्टिव्हिटी होणं, अशा गोष्टी होत असतात. म्हणून जेव्हा केव्हा तुम्ही सर्जरीची गरज पडेल, शक्यतो आपण टाळण्याचा प्रयत्न करतो आणि फारच गरज पडलं तर त्या ठिकाणी सर्कमसिजन केलं तर पार्शल करावं, जेणेकरून हा वाकडेपणा होण्याचं, कमजोरी येण्याचं हे कॉम्प्लिकेशन आपण टाळू शकतो.
नक्कीच नक्कीच डॉक्टर, आता खरं तर ब्रेकची वेळ झाली आहे, मात्र एक प्रश्न होता की 50शी नंतर जर काहींना कमजोरी असेल आणि काही लिव्हर संबंधीचे आजार सुद्धा असतील तर आपण सेक्स ट्रीटमेंट कशी घेऊ शकतो?
अच्छा, ओके ओके, नक्कीच नक्कीच, हो, बरोबर आहे,
मात्र याचं उत्तर आपण ब्रेक नंतर घेऊया. आता वेळ झाली एका ब्रेकची, छोटासा ब्रेक घेऊया.
हरकत नाही, या चालेल.
ब्रेकनंतर आपलं स्वागत. डॉक्टर विजय दहिफळे आपल्यासोबत आहे. डॉक्टर, मी तुम्हाला जो प्रश्न विचारला होता की लिव्हर डिस्फंक्शन्स किंवा लिव्हर डिसीजेस आणि सेक्स ट्रीटमेंट आणि कमजोरी हे तिन्ही कॉम्बिनेशन आपण कसं काय?
हो. या. येस. हो, आणि ही कॉमन समस्या असते की असा आजार कुठला तरी आणि सोबत कमजोरी, मग काय करायचं सांगूया आपण.
होय.
मित्रांनो, या ठिकाणी सर्वांना असं वाटतं की मला कुठला आजार झाला की माझं बाकी सर्व करिअर शीतल संपली, आता मी आता बसून खाणे आणि आराम करणे एवढंच राहिलं, असं अजिबात करायचं नसतं. कारण जोपर्यंत तुम्ही सेक्शुअली ॲक्टिव्ह राहणार नाहीत, भले कुठलाही आजार असो, कुठलाही डिसीज असो, तुमचं मानसिक, शारीरिक आणि पूर्ण स्वास्थ्य हे मेंटेन राहत नाही. लिव्हर डिसीज ऑलरेडी त्यामध्ये हायपरटेन्शन असतं, काही जणांना सिरोसिस असतं, काही जणांना अल्कोहोलची सवय असते किंवा बऱ्याच गोष्टीचं कॉम्बिनेशन असल्यामुळे कॉम्प्लिकेटेड गोष्ट असते. तरी देखील तुम्ही सेक्शुअली ॲक्टिव्ह राहणं आवश्यक असतं. त्यामध्ये तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारच्या ट्रीटमेंट आहेत, काही शॉर्ट ॲक्टिंग ड्रग आहेत, काही लॉंग ॲक्टिंग आहेत, काही हार्मोनल थेरपी आहेत, काही TRT therapy आहेत. अशा ट्रीटमेंट देऊन नक्कीच आपण त्याला उपयोग करू शकतो. गरज पडल्यास P shot therapy, vacuum therapy किंवा इम्प्लांट देखील करू शकतो. त्यामुळं ज्यांना कोणाला लिव्हर डिसीज आहे त्यांनी घाबरायची गरज नाही.
नक्कीच.
तज्ज्ञांना भेटा, प्रॉपर ट्रीटमेंट घ्या आणि तुम्ही सेक्शुअली ॲक्टिव्ह होऊन जा, जेणेकरून हा डिसीजवर तुम्ही मात करून शेवटपर्यंत नॉर्मल पद्धतीने तुमचं जीवन जगू शकाल.
नक्कीच, कारण प्रत्येक लैंगिक समस्येवर आणि त्याच्याबरोबर असणाऱ्या इतर शारीरिक व्याधींवर उपाय, उपचार हे नक्कीच आहेत. डॉक्टर, यानंतर आता वेळ झाली आहे आपला विनर कोण आहे ते सांगण्याची.
अच्छा, मागच्या मागच्या वेळेसचा.
नक्कीच.
नक्कीच या ठिकाणी मागच्याच्या मागच्या वेळेसचे विनर अक्षय पाटील नेरूळचे आपल्या सेंटरला आले, त्यांनी प्रोटीन घेतलं, गिफ्ट घेतलं. खूप दिवसापासून त्यांना भेटायचं होतं. आपल्या मित्रांसाठी देखील ती पुस्तकं घेऊन गेली. अशाच पद्धतीने तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर चिठ्ठी काढायला बघूया आज कोण लकी आहे ते.
चिठ्ठी काढूया.
आणि परत त्यांना आतुरतेने वाट पाहत असतात की आता मॅडम हो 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 बघूया बघूया.
पहिलीच चिठ्ठी आली आज माझ्या हातात, तीच उचलते.
पण तू मिक्स करून काढली ना?
<laughs> नाही, मी पहिलीच चिठ्ठी काढली आहे.
अच्छा, <laughs> चालतं. आपण आता गेलो नागपूरला. प्रभाकर भडके. प्रभाकर भडके यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिले आणि तर इरेक्टाईल डिस्फंक्शन सोबत हार्ट डिसीज असेल तर हृदयाचा आजार आणि इरेक्टाईल डिस्फंक्शन असेल तरी देखील घाबरू नका. त्या ठिकाणी प्रॉपर तज्ज्ञांकडनं, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीकडनं तुम्ही त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचे शॉर्ट ॲक्टिंग, लॉंग ॲक्टिंग कुठले मेडिसिन वापरायचे, कुठले कॉम्बिनेशन बनवायचे, गरज पडल्यास पी शॉट वगैरे देऊन ट्रीटमेंट देऊ शकतो. अशाच प्रकारे सहभागी व्हायचं असेल आपल्या या क्विजमध्ये तर प्रश्न विचारायला लागेल.
प्रश्न विचारा.
तर कमजोरीसोबत जर सिरोसिस ऑफ लिव्हर किंवा लिव्हर डिसीज असेल तर काय ट्रीटमेंट घ्यायची असते याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. येत्या गुरुवारपर्यंत तुम्ही डायरेक्ट फोन लावा किंवा ईमेल करा किंवा डायरेक्ट तुम्ही फोन लावून उत्तर देऊ शकता. आणि या ठिकाणी चित्रपतीमध्ये तुम्ही पाहताय गुढीपाडवा अतिशय सुंदर रीतीनं आमच्या हॉस्पिटलला आम्ही नेहमी सेलिब्रेट करत असतो.
वा,
आमच्या पूर्ण हॉस्पिटलचा स्टाफ, त्याचबरोबर आमच्या doctor Ujjwala Dahiphale aesthetic laser and plastic surgeon आणि IMAच्या अध्यक्षा या सर्वांनी तो अतिशय चांगल्या पद्धतीने सेलिब्रेट केला. आमचे केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवतजी कराड देखील या ठिकाणी उपस्थित होते. आणि या पाडव्यानिमित्त जे 3.5 मुहूर्त समजतो आपण, एकदम चांगलं असं मुहूर्त, त्या मुहूर्तावर एक नवीन व्हेकलचं देखील त्या ठिकाणी आगमन झालेलं. तर सर्व स्टाफनी, सर्व त्या ठिकाणी आमच्या राज्यमंत्री आणि अर्थराज्यमंत्री जे भागवतजी कराड आहेत ते, डॉक्टर उज्ज्वला मॅडम आणि पूर्ण टीमनी हा अतिशय आनंदात साजरा केला.
नक्कीच.
आणि आम्ही देखील सर्वांना या गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. आणि स्नेहाजी, तुम्ही सांगू शकता आता.
नक्कीच. तर खरं तर आम्ही हा सगळा प्रयत्न करत आहोत तो तुमच्यासाठीच करत आहोत, कारण तुम्ही पुढे यावं, तुमच्या लैंगिक समस्यांबाबत व्यक्त व्हावं म्हणूनच आमचा हा मंच आहे. आणि कुठेतरी तुमचा मिळणारा प्रतिसाद हा आमचा हा उद्देश सफल करण्यात यशस्वी होतोय असं आम्हाला नेहमी वाटतंय. डॉक्टर, यानंतर वेळ झाली प्रेक्षकांचा निरोप घेण्याची, त्यामुळे प्रेक्षकांचा निरोप घेऊया.
नक्कीच.
मात्र तुम्ही इथे आलात त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
त्यानंतर इथेच थांबतोय. नमस्कार. खुश रहा, आनंदी रहा. शुभरात्री.
नमस्कार.